ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये एका नागड्या चोराने मोबाईलच्या दुकानाची भिंत तोडून उतरत चोरी केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. उल्हासनगर कॅम्प 5 मध्ये ओम साई राम कम्युनिकेशन हे दुकान आहे. या दुकानात रात्रीच्या सुमारास चोरी झाली. नागड्या चोरट्याने भिंत तोडून त्याद्वारे आत प्रवेश केला. मोबाईल, ब्लूटूथ आणि रोकड चोरी करून पसार झाला. या प्रकरणी अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे या चोरट्याचा शोध घेत आहेत. मात्र संपूर्ण नागडा असलेल्या या चोराने पिवळ्या रंगाचं टी शर्टनं तोंड झाकलं असल्यानं कशाच्या आधारावर पोलीस चोरट्याचा शोध घेणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
सुनील गुप्ता है. मेरे दुकान में से दो फ़ोन, चार पांच ब्लूटूथ, 2,500 से 3 हज़ार रुपये कैश, ये सामान चोरी हुआ है. एक यह स्मार्ट, ये अपना क्या बोलते हैं, स्मार्ट वॉच था ये.
ये कभी हुई घटना?
ये घटना कल रात के 10 बजे हुई है. मामला दर्ज किया पुलिस में. पुलिस ने बोला हम एक्शन उठाएंगे. ये दीवार तोड़ा है पीछे से, पीछे से दीवार तोड़ा है, पतरा उखाड़ा है और हमारा पूरा सीलिंग तोड़ के अंदर एंट्री मारा है. रिकॉर्डिंग किया तो चोर पूरा नंगा था.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.